तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
आपल्याला शाळेतून काढणार असल्याचं समजल्यानंतर एका विद्यार्थ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी सिक्रेट हार्ट स्कूलचे संस्थापक ॲल्विन अँथनी यांना अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दहा जुलै रोजी टिटवाळा येथील निंबवली गावातील अनिश दळवी या विद्यार्थ्याने सिक्रेट हार्ट स्कूलमधून बाहेर पडल्यानंतर राहत्या घरी आत्महत्या केली होती. आपल्याला शाळेतून काढून टाकणार या भीतीपोटी घाबरलेल्या अनिशने एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं होतं. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला होता. दरम्यान तपासाअंती टिटवाळा पोलिसांनी सिक्रेट हार्ट स्कूलचे संस्थापक ॲल्विन अँथनी याला अटक केली असून अटक असलेल्या अँथोनीला कल्याण न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. दरम्यान मृतक विद्यार्थ्याचे नातेवाईकांनी न्यायाची मागणी केली आहे.
योगेश धुमाल, मी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक. अ, सेक्रेट सेक्रेट हार्टचा अ, सं संचालक अ, अँथोनी आल्विन अँथोनी यांनी आमच्या माझा पुतण्या अनिश दलवी याला आणि अजून दोन विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलून, त्यां अनिश दलवी याला यांना कॅबिनमध्ये बोलून त्यांना पट्ट्याखाली त्याला मारहाण केली. त्याच्या कानपटीत हाताखाली त्यांनी हाताखाली मारलं आणि त्याला धमकी दिली, शाळेतून हाकलून काढलं की तुला आम्ही रेस्टिकेट करतो. त्या त्या गोष्टीचा त्यांनी टेन्शन घेतला आणि त्यांनी आत्महत्या केली. परंतु ही जी घटना आहे ही फार दुर्दैवी आहे आणि हा अ, मृत्यूसाठी प्रवृत्त केल्या केल्याची आता त्याच्याकडे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. पण हा मृत्यूसाठी गुन्हा नाही, मृत्यूच आहे हा. त्याने मृत्यू केला, तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. ही अशी आम्ही मागणी गृह मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यालय आम्ही सगळ्या पूर्ण मीडियाला सांगतो की शिक्षण अधिकारी यांना सर्वांना देणार आहे आणि आपण मीडियामार्फत सुद्धा याचा प्रचार करावा आणि या अँथोनी आल्विन अँथोनीवर कठोर कारवाई करावा.
अधिकारी
मात्र अनिशनं इतकं टोकाचं पाऊल का उचललं, असं कोणतं कारण होतं ज्यामुळे त्याला शाळेतून काढून टाकणार होते? यामुळेच त्याला इतक्या लहान वयात आत्महत्या करावी असा निर्णय घ्यावा लागतो. हे कोडं अद्यापही सुटलेलं नाही. Bureau report, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.